हॅलो, नमस्कार. मी Sushma kokanchi Rani या माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचंच मनापासून स्वागत करते. आज मी दोन ब्लॉग अपलोड करत आहे आणि ते ब्लॉग दोन्हीही महत्त्वाचे आहेत. आत्ताचा दुसरा ब्लॉग असणार आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक छोटीशी सेटिंग दाखवणार आहे, तीसुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. सो तोसुद्धा पूर्ण ब्लॉग बघा आणि आत्ताचासुद्धा हा जो ब्लॉग आहे तोसुद्धा पूर्ण बघा, न स्किप करता. पिन कशी करायची किंवा पिन का करायची असते, म्हणजे कोणतीही कॉमेंट्स आपल्याला येते तर आपण ती पिन का करायची किंवा पिन केल्याने अजून त्याचे फायदे काय असतात बरं. <clears throat> चला, तुम्ही जर एक यूट्यूबर्स आहात, तुमचं जेवढा पण जसा पण चॅनल आहे, सो तुम्हाला तुमचे सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत तर तुम्ही कोणत्याही सबस्क्रायबर्सना तर तुम्ही कोणत्याही यूट्यूबर्सना कॉमेंट्स करताय, म्हणजे आता जसं की तुम्ही माझ्या चॅनलवरती कॉमेंट्स करताय आणि त्या तुमच्या कॉमेंट्स मला आवडल्या तर त्या मी कॉमेंट्स तुमच्या पिनसुद्धा करू शकते. म्हणजे ह्याचा अर्थ हा होतो की तुमचे जे सबस्क्रायबर्स आहेत ते वाढायला हेल्प होऊ शकते किंवा तुमचे व्ह्यूज वाढण्यासाठी हेल्प होऊ शकते. सो हा एक त्याच्यामधून खूप मोठा बेनिफिट आहे तुमचे सबस्क्रायबर्स वाढवण्याचं आणि व्ह्यूज वाढवण्याचं. सो नक्की जर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करा आणि तुम्ही मला कॉमेंट्सद्वारे सांगू शकता की हा आमचा चॅनल आहे, माझं चॅनल आहे, तर प्लीज तुम्ही जर मला सपोर्ट करत असाल तर मी नक्कीच तुम्हालासुद्धा सपोर्ट करणार आहे पिनद्वारे. तर हा पिन हा एकसुद्धा एक सपोर्ट आहे सबस्क्रायबर्स वाढवण्याचा किंवा दुसऱ्याला सपोर्ट करण्याचा. सो नक्की विचार करा याच्यावरती आणि मला नक्की सांगा. आणि आजच्या ह्या व्हिडिओवरतीसुद्धा तुम्ही कॉमेंट्स करून सांगा बरं. भरपूर जण आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत ज्यांचे छोटे छोटे चॅनल्स आहेत. आपलाही फार मोठा चॅनल नाही आहे बरं, बट कोणीही इनडायरेक्ट मोठं होत नाही. सुरुवात ही लहानापासूनच होत असते. हळूहळू हळू आपण स्टेप बाय स्टेप पुढे जात असतो. सो लहान मोठं त्यापेक्षा आपण असं म्हणू, आपण जी सुरुवात केलेली आहे त्या सुरुवातीमधून आपण कसे छान घडत जाणार आहोत ह्याच्याकडे जास्त आपण फोकस केला पाहिजे. तर हा एक मुद्दा आहे आणि पिन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. सो कॉमेंट्स करायला विसरू नका, कारण खूप सगळे आता मी जेव्हापासून लाईव्ह स्ट्रीम करत आहे तेव्हापासून बघते खूप सगळ्या लोकांचे चॅनल्स आहेत, आणि ते खरंच म्हणजे खूप मेहनत करत आहे सगळेजण आपले सबस्क्रायबर्स वाढवण्यासाठी, वॉच टाईम वाढवण्यासाठी. जर का तुमच्या चॅनलवरती सबस्क्रायबर्स नुसते वाढून फायदा नसतो, तर वॉच टाईमसुद्धा कंप्लीट होणं तितकंच गरजेचं असतं. So please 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 comments करा. म्हणजे कॉमेंट्स तुम्ही जर छान एखादी कॉमेंट्स आपण वाचतो आणि ती कॉमेंट्समधून आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळतं आहे, ते तुमची कॉमेंट्स पिन केली जाते. मग तुम्ही यूट्यूबर असाल किंवा नसाल तरीसुद्धा ती कॉमेंट्स मी पिन करणार आहे. जरुरी नाही की तो व्यक्ती यूट्यूबर्सही असला पाहिजे असं नाही होत. तर यूट्यूबर तुम्ही नसाल तरीसुद्धा तुमची कॉमेंट्स ही चांगली असेल, वाचण्याजोगी असेल तर मी ती नक्कीच पिन करणार आहे. सो प्लीज सगळ्यांनी कॉमेंट्स करायला विसरू नका, महत्त्वाचा भाग आहे. आणि आज मी दोन व्हिडिओ अपलोड करत आहे, दोन्ही व्हिडिओ बघा. याच्यानंतरचा जो दुसरा व्हिडिओ असणार आहे तो सुद्धा बघा. चॅनल पेजवरती जाऊन आणि सगळ्या आपल्या व्हिडिओंवरती तुम्ही कॉमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही न सांगता मी तुमच्या कॉमेंट्स पिन करणार आहे बरं, तुम्हाला सांगायची गरजही पडणार नाही, कारण की हा माझा एक मदत करण्याचा दृष्टिकोन मी चालू केलेला आहे. मग तुम्ही यूट्यूबर असाल किंवा तुम्ही यूट्यूबर नसाल तुम्ही, तर तुम्ही माझे महत्त्वाचे सबस्क्रायबर्स आहात. तर साहजिक आहे तुमच्या कॉमेंट्स मला छान वाटत आहेत तर मी त्या नक्कीच पिन करणार आणि मग तिथून तुमचीसुद्धा एक ओळख निर्माण होणार आहे किंवा बरंच काही ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला नक्कीच सांगेन. बट विसरू नका कॉमेंट्स करायला, खूप महत्त्वाच्या आहेत. चॅनल पेजला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही हिंदी, मराठी, इंग्लिश कोणतेही कॉमेंट्स करू शकता, तिथे ट्रान्सलेट करायचा ऑप्शन येतोच. सो प्लीज तुम्ही कॉमेंट्स करू शकता आणि आपले सगळे व्हिडिओ बघा बरं, आणि लाईव्ह स्ट्रीममध्ये पण यायला विसरू नका. शॉर्ट्स व्हिडिओवरती पण तुम्ही कॉमेंट्स करा, तिथेसुद्धा मी पिन करणार आहे तुमच्या कॉमेंट्स. सो करा भरभरून कॉमेंट्स आणि लाईकसुद्धा करा. मी हा स्वतःहून विचार केलेला आहे की ज्यांच्या कॉमेंट्स सुंदर असतात त्या कॉमेंट्स आपण पिन करायच्या. म्हणजे की असं काहीच नाही की ते यूट्यूबर्स असतील किंवा कोणी असू शकतं त्या ठिकाणी. तुमची जर कॉमेंट सुंदर आहे तर मी नक्कीच ती पिन करणार. आणि जर का तुम्ही यूट्यूबर्स आहात तर आणि तुमची सुंदर कॉमेंट्स आहेत तर माझ्या खूप सगळ्या व्हिडिओंवरती यायला लागत आहेत, तुम्ही माझे रोजच्या व्हिडिओ बघताय तर मी नक्कीच तुमचेसुद्धा व्हिडिओ सॉरी, तुमच्यासुद्धा कॉमेंट्स मी पिन करणार आहे. सबस्क्रायबर वाढवण्याचा आणि तुमच्या व्ह्यूज वाढवण्याचा हा सगळ्यात खूप मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. So please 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 comments करा, मग मी सुद्धा पिन करेन आणि तुमचेसुद्धा भराभर सबस्क्रायबर्स वाढायला लागतील, व्ह्यूज वाढायला लागतील आणि मग सगळं हॅपी हॅपी असणार आहे. So thank you so much. आजचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला कॉमेंट्स करून सांगा. असेच मिळत राहा लाईव्ह स्ट्रीममध्ये, आपल्या व्लॉगमध्ये आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटू, तोपर्यंत bye bye, take care, thank you so much.